गाव बैठकांना ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, कार्यकर्त्यांचा प्रचंड उत्साह. ॲडव्होकेट राजीव साबळे भारावले. निजामपूर जिल्हा परिषद मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार ॲडव्होकेट राजीव साबळे यांच्या प्रचाराला अक्षरशः उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. हरवंडी, हरवंडी कोंड, चन्नाट, धामणी, करंबेळी या विभागातील प्रत्येक गावात सुरू असलेल्या प्रचार दौऱ्यात ग्रामस्थ आणि कार्यकर्त्यांनी दाखवलेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून स्वतः ॲडव्होकेट साबळेही भावूक झाले. गावोगाव होत असलेल्या सभा बैठकांत महिलांपासून युवकांपर्यंत सर्वांचा मोठा सहभाग दिसत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेतृत्वाने गेल्या काही वर्षात केलेल्या विकास कामांची उजळणी करत ग्रामस्थ राजीव साबळे यांच्यावर विश्वास दाखवत आहेत. खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे, कार्याध्यक्ष सुभाष केकाणे, धडाडीचे नेते बाबूराव खानविलकर, मिलिंद फोंडके, तुकाराम सुतार आदींच्या नेतृत्वाखाली या भागात पाणीपुरवठा योजना, रस्ते, शाळा, सभामंडप, वीज पुरवठा अशी अनेक महत्त्वाची कामे पूर्ण झाली आहेत. या विकासाची साक्ष हरवंडीपासून करंबेळीपर्यंत पसरलेल्या प्रत्येक गावाने दिली आहे. ग्रामस्थांनी सांगितले की, एखादा अपघात, गंभीर आजार, पोलीस किंवा तहसील कार्यालयातील अडचण या सर्व ठिकाणी सर्वप्रथम धावणारे नाव म्हणजे ॲडव्होकेट राजीव साबळे हे आहे. त्यांनी शैक्षणिक क्षेत्रातही मोलाचं योगदान दिले असून माणगावमध्ये दत्तात्रय तटकरे महाविद्यालय, अशोकदादा साबळे विधी महाविद्यालय, नर्सिंग कॉलेज यांसारख्या शैक्षणिक सुविधा उभारून हजारो विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाचे दार खुले केले. या शिक्षणामुळे अनेक तरुणांना रोजगार मिळाला असल्याचे ग्रामस्थ कृतज्ञतेने सांगतात. सभांमध्ये बोलताना ॲडव्होकेट साबळे म्हणाले, आपल्या गावातील बहुतेक विकास कामे खासदार सुनील तटकरे यांच्या माध्यमातून झाली आहेत. उरलेले सर्व कामे पूर्ण करण्याची जबाबदारी मी स्वीकारतो. हरवंडी, हरवंडी कोंड, चन्नाड, धामणी, करंबेळी या गावांमध्ये ग्रामस्थांनी एकमताने ॲडव्होकेट राजीव साबळे यांना विक्रमी मतांनी विजयी करण्याचा संकल्प केला. या अपार प्रेमामुळे आणि विश्वासामुळे ॲडव्होकेट साबळे काही क्षण शब्द हरवून गेले. ग्रामस्थांचा हात हातात घेत त्यांनी फक्त एवढेच म्हणाले की, तुमचा विश्वासच माझी ताकद आहे. हीच भावना संपूर्ण निजामपूर मतदारसंघात लाट निर्माण करताना दिसत आहे. या बैठकीला माणगाव नगरपंचायतीचे सर्व नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते, नेते, युवा नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी अरुण पवार. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.